कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द इथल्या तलावाशेजारील जागेत शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय आणि 50 खाटांचं रुग्णालय बांधलं जाणार आहे. पण त्याला काही ग्रामस्थांचा विरोध आहे. या पार्श्वभूमीवर कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी त्या तलावाची पाहणी केली.
कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांनी पिंपळगाव खुर्द इथल्या पाझर तलावासह नियोजित होमिओपॅथी महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या जागेची पाहणी केली. यावेळी पिंपळगाव खुर्द ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तलावाशेजारी महाविद्यालय आणि रुग्णालयाची इमारत बांधल्यानंतर पाझर तलावाच्या प्रदूषणाचा आणि पाणलोट क्षेत्राचा मुद्दा ग्रामस्थांनी उपस्थित केला. शासकीय महाविद्यालयाला विरोध नाही, पण तलावाचं प्रदूषण नको अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी पाझर तलावाची साठवण क्षमता, पाण्याची पातळी, तलावाचं पाणलोट क्षेत्र याची माहिती घेतली. प्रस्तावित महाविद्यालयाची संरक्षक भिंत तलावाशेजारी बांधण्यात येणार आहे. तसंच महाविद्यालयाची इमारत आणि रुग्णालय तलावापासून काही अंतरावर बांधलं जाईल. या इमारतीमधून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा झाडांसाठी वापर करण्यात येईल असं प्रशासनानं स्पष्ट केलं. तरीही पुन्हा एकदा शासकीय यंत्रणा प्रस्तावित महाविद्यालय आणि ग्रामस्थांच्या भावना याबाबत आढावा घेईल, तोपर्यंत काम थांबवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.